महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ आगरकर मळा आणि स्टेशन रोड परिसरात भव्य फेरीचं आयोजन. महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ आगरकर मळा आणि स्टेशन रोड परिसरात भव्य फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. या फेरीला नागरिकांचा अभूतपूर्व प्रतिसाद लाभला. Sweet corner, Smriti colony, Vishal colony, Beleshwar colony, urban bank colony, Z P colony, Swami Samarth मंदिर आणि शिवनेरी चौक या भागातून प्रचार फेरी मार्गस्थ झाली. फेरी दरम्यान लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेतलेल्या महिलांनी संग्राम जगताप यांचं औक्षण करून त्यांचे स्वागत केले. यावेळी उपस्थित नागरिकांनी आमचं मत विकासाला म्हणजे संग्राम जगताप यांनाच असा नारा दिला, तर विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा या घोषणांनी परिसर दणाणून गेला. महायुतीचे नगरसेवक, कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने या प्रचार फेरीत सहभागी झाले होते. फेरीच्या दरम्यान संग्राम जगताप यांनी नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या मागील पाच वर्षातील विकास कामांचा आढावा दिला. त्यांनी सांगितलं की आगरकर मळा आणि स्टेशन रोड परिसरात अनेक मूलभूत सुविधा, रस्ते आणि सामाजिक प्रकल्पांची अंमलबजावणी करण्यात आली आहे. त्यांच्या या कामांमुळेच नागरिकांचा विश्वास कायम असल्याचं मत कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं. आमदार संग्राम जगताप हे प्रभागातील विकासासाठी एकमेव सक्षम उमेदवार असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. नागरिकांनी त्यांना भरघोस मताधिक्याने निवडून देण्याचा निर्धार केलाय. प्रचार फेरीच्या यशस्वी आयोजनामुळे निवडणुकीच्या वातावरणात संग्राम जगताप यांना मोठी धार मिळाल्याचं स्पष्ट झालंय.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
नमस्कार, मी प्रथम महिला महापौर शीला अनिल शिंदे. आज या ठिकाणी आपण पाहतो संग्राम भैया जगताप यांचे भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात नगर शहरामध्ये कामं चालू आहेत. मला खूप आनंद आहे की बाळासाहेब देशपांडे हा जो गोरगरिबांसाठी खूप त्या ठिकाणी दुरवस्था झालेली होती बा, तसंच बुरडगाव रोडला त्यांची मोठ्या प्रमाणात चांगले हॉस्पिटलचं काम चालू केलेलं आहे आणि नगर शहरामध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारे काम चालू आहे. आमच्या शिंदे परिवाराच्या वतीने आणि आमच्या वॉर्डच्या वतीने सगळ्या माझ्या बंधू भगिनी यांच्या वतीने संग्राम भैया जगताप यांना खूप खूप शुभेच्छा आणि असेच कामं भरपूर प्रमाणात त्यांनी करणारच आहे ते आमदार झाल्यावर. तरी पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी मयुरी हर्षद कटारिया. आज संग्राम भैया जगताप आमच्या वॉर्डात आले होते. खरंच खूप छान वाटलं त्यांनी आम्हाला भेट दिल्याबद्दल. आणि निम्म्या रात्री सुद्धा एका हाकेवर पळत येणारा फक्त एकच व्यक्ती, ते आहे संग्राम भैया जगताप. मागे पण आणि आता पण जे आमच्या कॉलनीमध्ये काही प्रश्न होते, अडचणी होती, त्यांनी पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि मागे पण आम्ही त्यांच्या मागे खंबीर उभा आहोत आणि आत्ताही उभे आहोत. आणि आमचं आमच्या कॉलनीतल्या सगळ्यांचा पाठिंबा आहे त्यांच्या मागे. ते निवडून येणार म्हणजे येणारच.
One two three four, Sangram भैया वन्स मोर. विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा.
मुळात संग्राम भैया आणि आमची जी गजानन कॉलनी आहे त्यांचं एक वेगळं नातं जोडलेलं आहे आणि आजही आणि इथून मागील काळातही संग्राम भैयांनी भरघोस असं विकास काम आमच्या कॉलनीमध्ये केलेलं आहे. पाण्याची टाकीजवळ संग्राम भैयांच्या माध्यमातून व त्यांनी उपलब्ध केलेल्या निधीमधनं एक मोठ्या प्रमाणात उद्यान व ब्लॉक असं मोठं काम करून आज कॉलनीतल्या लहान मुलांना, ज्येष्ठांना बसण्याची व मुलांना खेळण्याची चांगली व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच जे डांबरी रोड खराब झालेले होते त्यानंतर त्यांचं सुद्धा कॉन्क्रिटीकरण आता लवकरच मंजूर झाल्यानंतर सुरू होणार आहे. या पंधरा दिवसात ते काम चालू होणार आहे. तर संग्राम भाई यांनी आजपर्यंत कॉलनीमध्ये जे काही प्रश्न उद्भवले असतील, पाण्याचे असतील, पिण्याच्या पाण्याचे असतील, त्याच्यानंतर आमच्या कॉलनीमध्ये पावसाचं पाणी साचायचं, त्यानंतर झाड पडले, बऱ्याचशा अशा ज्या काही नागरिकांना अडचणी येतात, प्रत्येक अडचणींवर संग्राम भाईंनी आम्हाला काही ना काही मार्ग काढून दिलेला आहे. या कारणास्तव कॉलनीमधील संपूर्ण नागरिक, महिला व पूर्ण मतदारसंघ आमचा जो आहे, कॉलनीतले मतदार आहेत, हे भाईयांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहतील व या इलेक्शनमध्ये भाईयांना निवडून आणतील. तसेच या इलेक्शनमध्ये भैया कमीत कमी पन्नास हजारच्या लीडने निवडून येतील. धन्यवाद.
नमस्कार, मी श्वेता पंधाडे झोंड, सरचिटणीस महिला मोर्चा भाजपा. आज प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये जी संग्राम भैयांच्या प्रचारार्थ रॅली आपण काढली होती, त्यामध्ये अत्यंत उत्कृष्ट असा प्रतिसाद आम्हाला लोकांकडनं मिळाला आहे. त्यामुळे एक विश्वास निर्माण झाला आहे की भैया खूप मोठ्या मताधिक्याने निवडून येतील आणि नगरचा विकास असाच अखंड आणि अविरतपणे चालू राहील. धन्यवाद.
मतदान या ठिकाणी भरभरून मिळेल असा विश्वास आहे. या ठिकाणी आम्ही रॅली काढताना आमचे महायुतीचे उमेदवार संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून जो विकास झालेला आहे, तर तो विकास लोकांपर्यंत पोहोचलेला आहे, याची भावना लोकांनी आमच्यापर्यंत व्यक्त केली. याचा अर्थ आमचा विजय हा निश्चित आहे आणि संग्राम भैया पन्नास ते साठ हजार मतांनी मताधिक्याने निवडून येतील एवढा विश्वास आम्हाला आहे. आणि पुन्हा नगरचा विकास व्हायला त्यांचा आम्हाला हातभार लागणार आहे. सगळ्या महायुतीला ते धरून चालतील असा विश्वास व्यक्त करते आणि जय हिंद.
माझं नाव राखी आहे आणि जे संग्राम भैयांनी कामं केलेले आहे ते अत्यंत खूप चांगले कामं केलेले आहे आणि जे दहा वर्षापूर्वीचे रोडचे कामं होते ते पण त्यांनी पूर्ण केलेले आहे आणि जादा से जादा मतात ते निवडून यावं हेच आमची शुभेच्छा आहे. धन्यवाद.